श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 7 ऑगस्ट. आजचे बोधवचन. भगवंताची रूपे जेथून येतात तेथे नामाचे वास्तव्य आहे. श्रीराम. ब्रह्म हे मूळ आहे, ब्रह्मांड हा विस्तार आहे. ब्रह्म हे स्वयंभू, अविनाश, निराकार, अनंत व अपार आहे. अशा ब्रह्मातून नाशवंत किंवा अंतवंत साकार विश्व कसे निर्माण झाले? निश्चलातून चंचल कसे निर्माण झाले? निष्क्रिय ब्रह्म क्रियाशील कसे झाले? प्रथम हे लक्षात घेतले पाहिजे की ब्रह्म म्हणजे थंडगार असा बर्फाचा मृतप्राय प्रचंड गोळा नव्हे, कल्पनातीत सामर्थ्याचा आणि प्रचंड दिव्य शक्तीचा अद्वितीय स्रोत आहे. मी एक आहे, मला अनेक व्हायचे हे त्याचे केवळ स्पंदन होय. पण सामर्थ्यशाली ब्रह्माचे ते स्फुरण म्हणजे त्याचा तो सत्यसंकल्प तत्क्षणी कार्यान्वित झाला. प्रथम एकाचे दोन झाले, एकाचे अनेक होण्याचे ते बीज म्हणजे माया. माया या द्वैतातून तीन गुणांची माया झाली. माया आणि गुणमाया दोन्ही सूक्ष्मच आणि निराकार आहेत. तो विश्वाचा ब्रह्मसदृश असा निर्मळ झराच आहे. गुणमायेतून नादब्रह्म निर्माण झाले. हा त्रिगुणात्मिक असा पहिला ध्वनी, हेच नादब्रह्म. या नादब्रह्माने ब्रह्मावरचा जेवढा पैस व्यापला तेवढा विश्वाचा विस्तार झाला. रूपरहित अमूर्त परमात्मा रूपसहित मूर्त होण्याचा प्रारंभ म्हणजे हे त्रिगुणात्मक नादब्रह्म. नादब्रह्माचा आकार म्हणजे ओंकार. नादब्रह्मातील तीन मात्रा म्हणजे अ, उ व म या तीन मात्रांचा मिळून ओंकार झाला. श्रीकृष्णाच्या मुरलीमध्ये तीनच स्वर होते हे लक्षात घेतले पाहिजे. ओंकार हे ब्रह्माचे नाम आहे.
त्रिगुणात्मक ओंकारातून अनेक आकार निर्माण व्हायला सुरुवात झाली. प्रथम तीन गुणांचे असे तीन देवांचे आकार निर्माण झाले. सत्वगुणी विष्णू, रजोगुणी ब्रह्मदेव व तमोगुणी रुद्र. निर्मिती, स्थिती, गती यांचे तीन देव हे जणू ब्रह्माचे प्रतिनिधी. अष्टधा प्रकृतीपासून पुढे अनेक रूपी साकार विश्वाचा व्यवहार सुरू झाला. साकार विश्वाचे मूळ हे ओंकार आहे आणि ओंकार हे नाम आहे. म्हणून जिथे नामाचे वास्तव्य तिथून रूपाचा विस्तार झाला. धर्मरक्षणासाठी, साधू परित्राणासाठी भगवंताला अवतार घ्यावे लागले. ही भगवंताची रूपे जेथून येतात तेथे ओंकाराचे म्हणजे नामाचे वास्तव्य आहे. श्री तुकाराम महाराज म्हणतात, ओंकार प्रधान रूप गणेशाचे हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेशू जाणी येला. ऐसे तिन्ही देव जेथुनी उत्पन्न तो हा गजानन वंदी येला. तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, पहावी पुराणी व्यासांचिया. श्री तुकाराम महाराज गणपतीला ओंकार रूप समजतात, कारण ओंकाराप्रमाणेच गणेशही विश्वव्यापी शुद्ध जाणीव होय. ईश्वराचे सर्व अवतार या नामातूनच झाले. नाम स्वयं ब्रह्मरूप आहे. नामात निरनिराळे आकार धारण करण्याची आणि अनेक होण्याचे ब्रह्माचे सामर्थ्य आहे. सोमवार 8 नोव्हेंबर 10 रोजी फ्रान्स स्वित्झर्लंडच्या सीमेवर 27 किलोमीटर लांब बोगद्यात मिनी बिग बँग म्हणजे महास्फोटाचा प्रयोग करून विश्वनिर्मितीचे मूळ शोधण्याचा शास्त्रीय प्रयोग झाला. 13.7 अब्ज वर्षापूर्वी महास्फोटातून विश्वनिर्मिती झाली असावी. हा महास्फोट म्हणजे नादब्रह्मच असावे. या स्फोटाने जी उष्णता निर्माण झाली ती सूर्यापेक्षा लाखो पटींनी अधिक होती. गीतेतील विश्वरूपाचे वर्णन दिवी सूर्य सहस्त्रस्य या श्लोकात अशीच केली आहे. 1000 सूर्याची प्रभा असे विश्वरूपाचे वर्णन आहे.
शास्त्रीय प्रयोगांचे निष्कर्ष आणि भारतीय आध्यात्मिक ज्ञानाचे निष्कर्ष जुळले तर धर्म, श्रद्धा यामुळे निर्माण होणारे अनेक संघर्ष मिटतील. तोपर्यंत हे ध्यानात ठेवावे की भगवंताची रूपे जेथून येतात तेथे नामाचे वास्तव्य आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.